ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये वाचन एक उपयोगी छंद या निबंधाविषयी माहिती बघणार आहोत. प्रत्येक माणसाला कोणता ना कोणता छंद असतोच. छंद हा माणसाच्या जीवनातील फार मोठा आनंद आहे. ज्याला वाचण्याचा नाद आहे तो कोठेही कधीच एकाकी नसतो. त्याला वेळ कसा घालवायचा हा प्रश्नच नसतो. वाचनाने ज्ञान मिळते. आपले मोठे पुढारी उदाहरणार्थ बापूजी, टिळक, आंबेडकर यांना वाचनाची खूप आवड होती. म्हणूनच तुरुंगवासात वाचनानेच त्यांना साथ दिली. वाचनाचा छंद असणाऱ्यास आज कोणत्याही क्षेत्रातील ज्ञान असाध्य नाही, तो ते सहज मिळवू शकतो. संगणकामुळे जग फार जवळ आलेले आहे. त्या माध्यमातून खेळ व विरंगुळा या विचारानेही ज्ञान प्राप्त होऊ शकते. काही लहान मुलेही वाचनाच्या नादामुळे परिकथा, भूतकथा किंवा वैज्ञानिकांच्या साहसकथा वाचण्यात आपला वेळ घालवतात. वाचनाच्या छंदामुळे वार्धक्यही सुखावह होते. हा छंद जोपासणे स्वस्त व सुलभ आहे. आज आपण मराठी निबंध लेखन यामध्ये वाचन एक उपयोगी छंद या निबंधाविषयी माहिती बघितली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही आमच्या ज्ञानगंगाभारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओची माहिती मिळू शकेल. धन्यवाद.